जुन्नर तालुक्यात सर्वात जास्त टोमॅटोची शेती केली जाते. येथील शेतकऱ्यांनी पिकवलेली टोमॅटो संपूर्ण भारतभर तसेच भारताच्या बाहेर निर्यात केले जातात. नारायणगाव येथील टोमॅटो मार्केट हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे टोमॅटो खरेदी विक्रीचे केंद्र आहे. सध्या टोमॅटोला वीस किलोला बाराशे ते चौदाशे रुपये बाजारभाव मिळत आहे. वाढलेल्या बाजारभावामुळे शेतकरी जरी सुखावला असला तरी पावसामुळे शेतातील मालाला फटका बसला आहे. कीड, चिलटा तसेच फळाच्या आकारावर परिणाम झाल्याने शेतातून उत्पादन म्हणावे तसे निघत नाही, त्यामुळे शेतकरी असमाधानी आहे. पाहुयात आमचे नारायणगाव प्रतिनिधी सचिन डेरे यांनी घेतलेला हा आढावा.
नारायणगाव येथे असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी उभा आहे. या ठिकाणी असणारी टोमॅटोची आवक आणि टोमॅटोचे दर याविषयी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. माझ्याबरोबर या मार्केटमध्ये असणारे काही व्यापारी आणि काही शेतकरी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. टोमॅटोची आवक सध्या कशा प्रमाणात आहे?
आवक चांगली आहे, पण पावसा पाण्यामुळं थोडा प्रॉब्लेम आहे. माल पोचून नाही राहिली, माल खराब येते, पण भाव चांगले आहे.
आवक कमी आहे.
कमी आवक आहे.
टोमॅटोचे सध्या दर काय आहेत, काय सांगाल?
तर बाराशे तेराशे रुपये एक नंबरला भाव आहे. मीडियम क्वालिटी आठशे नऊशे हजार रुपयापर्यंत घेऊन राहिलो आम्ही. चांगले भाव आहे.
टोमॅटोला चांगले बाजारभाव आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यावर शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे? आपण टोमॅटो कुठून घेऊन आलेला आहात या ठिकाणी?
रोकडीवरून आलो.
रोकडी या ठिकाणावर आला.
हा
किती कॅरेट आणलेले आहेत?
आज पन्नास कॅरेट आणले.
पन्नास कॅरेट आणलेले आहेत. काय बाजार मिळालाय तुमच्या टोमॅटोला?
काय आठ नऊशे रुपये, हजार रुपये.
आठ नऊशे रुपये बाजारभाव भेटलेला आहे. हा जो बाजारभाव तुम्हाला भेटला, या बाजारभावाविषयी तुम्ही समाधानी आहात का?
समाधान नाही, नुकसान झालं ना पावसाने.
पावसाने नुकसान झाले.
हा, पावसाने नुकसान झालं.
नक्की काय, कशा स्वरूपात नुकसान झाले, काय सांगा?
पावसाने कांद आमचं सडली ना, काळी पडली.
टोमॅटो सडली गेली आहेत आणि त्याच्यामुळं किती किती एक किती एकरवर तुमचा बाग आहे?
हा हा सड बाजार भाव हे दोन एकर.
दोन एकरवर आहे.
थोडाफार फरक पडले, पाऊस जास्त आहे त्यामुळे माल खराब झाले, त्यामुळे उत्पन्न
पावसाचा कुठेतरी परिणाम शेताच्या जो काही माल आहे त्याच्या दर्जावर झालेला आहे.
सगळं चिरटा वगैरे आलेलं आहे आणि तिथं शंभर कॅरेट निघायचे शेतीत, जो आमची तिथं शंभर कॅरेट किंवा दोनशे कॅरेट निघायचे, तिथं आज पन्नास ते साठच कॅरेट निघतात.
खराब झाले.
म्हणजे आमच्याला जवळजवळ हजार बाराशे किंवा तेराशे चौदाशे बाजार असून सुद्धा आम्ही समाधानी नाही आहेत.
काय किती बाजार असावा अशी अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला कमीत कमी आहे ना आता ह्या पोझिशनला पंधराशे सोळाशेच्या आसपास आणि बोगी सातशे आठशे आणि मीडियम हजार ते अकराशे आसपास गेलं तर थोडं कुठंतरी ताळमेळ बसतोय. नाहीतर मग जिथं दोनशे तीनशे कॅरेट निघते, आज आमची पन्नास कॅरेट निघतात. मोलमजुरी सुद्धा सुटत नाही एवढी बाजार असून सुद्धा.
किती एकरवर बाग आहे तुमचा?
आमचा दोन एकरवर बाग आहे.
हा बाग बनवण्यासाठी, टोमॅटो घेण्यासाठी किती खर्च आला, किती भांडवल,
कमीत कमी एक ते सव्वा लाख रुपये खर्च आला आम्हाला.
आतापर्यंत किती उत्पन्न निघालंय?
आतापर्यंत आमचा सत्तर ते ऐंशी हजार रुपये झाले. कारण पावसामुळे असं झालं का कम्प्लीट चिरटा, काळा डाग, काळा डाग, कीड बीड सगळं म्हणजे प्रादुर्भाव जास्त झाला आहे.
म्हणजे तुम्ही जे भांडवल आहे ते भांडवल सुद्धा अजून फिटलेलं नाहीये.
फिटलेलं नाही अजून. आता म्हणजे हे बागापर्यंत जर आता ही जर बाजारची लेवल राहिली तर भांडवल आणि पाच पंचवीस हजार रुपये मिळू शकतात, याच्या पलीकडे काही नाही करू शकत. जवळजवळ नव्वद टक्के नुकसान झालेले आमचे पावसामुळं.
उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजार आवार नारायणगाव आहे. इथे टोमॅटोची आवक अ, होत असते. हे सीजन सध्या टोमॅटो चालू आहे, परंतु माल खूप कमी येतो आहे. आजचे ब- टोमॅटोचे बाजारभाव तरी एक नंबरचे सरासरी हजार रुपयापासून तेराशे रुपयापर्यंत आहे. दोन नंबरचे मीडियमचे बाजारभाव सहाशे रुपयापासून आठशे नऊशे रुपयापर्यंत आहे. तसेच तीन नंबर गोल्टीचे बाजारभाव हे तीनशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंत आहे. पावसाअभावी टोमॅटोची अ, जी आवक व्हायला हवी हवी होती ती पावसाअभावी होत नाही आहे. शेतकऱ्यांना जे उत्पन्न निघायला हवं होतं तेवढं या पावसामुळे निघत नाही, चिलटा निर्माण होते. एक नंबर क्वालिटीचा माल कमी येतो आहे. पावसामुळे खराब माल आल्यामुळे शेतकऱ्यांचेही नुकसान होते. त्याचप्रमाणे व्यापाऱ्याचा मालही पुढे पुढच्या बाजारपेठेपर्यंत पोहोचत नाही आहे, तो पण खराब होतो आहे. त्यात शेतकऱ्याची पण आणि व्यापाऱ्याचे पण नुकसान आहे.
नारायणगाव येथे असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तालुक्यातनं दूरदूरवरून टोमॅटो शेत टोमॅटो उत्पादक शेतकरी आपले टोमॅटो घेऊन या बाजारात येत असतात. आज देखील या बाजारात तालुक्यातून मोठ्या प्रमाणे शेतकरी आलेले आहेत, परंतु या ठिकाणी टोमॅटोला योग्य बाजारभाव असून सुद्धा शेतातून निघणारं उत्पादन हे योग्य जास्त प्रमाणात नाहीये. तर या ठिकाणी हा बा जे टोमॅटो आहे हे पावसामुळं छोटं झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे या टोमॅटोवर काही प्रमाणामध्ये शिलटा आणि त्याचप्रमाणे किडीचा प्रादुर्भाव झाला सुद्धा झालेला दिसून येत आहे आणि त्यामुळे हा बाजार हा जो काही माल आहे हा पावसामुळे पाहिजे त्या प्रमाणात योग्य दर्जाचा नसल्या कारणामुळे या ठिकाणी शेतकरी त्या पद्धतीने नाराज सुद्धा आहे. बाजार चांगला असून उत्पादन पुरेसं मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी असलेली आपल्याला दिसून येत आहे.